सात वर्षानंतर आईवडिलांची झाली मुलाशी भेट. ए एच टी यू आणि एल सी बी टीमची संयुक्त कार्यवाही. पोस्टे पिंपळनेर गुरन एकशे त्रेचाळीस छेद दोन हजार तेवीस कलम तीनशे त्र्याहत्तर भादवीमधील अल्पवयीन मुलगा राजू काकासाहेब माळी वय सोळा वर्ष दोन हजार सतराचे वय हा घरातून निघून गेला होता. सदर गुन्ह्याबाबत माहिती अशी की राजू हा दहावीचे शिक्षण घेण्यासाठी संगमेश्वर विद्यालय नालवंडी येथे शिकायला होता. त्याची राहण्याची सोय नसल्याने तो शिक्षक ज्ञानेश्वर राऊत यांच्या घरी राहत होता. आईवडिलांची परिस्थिती एकदम हलाखीची होती. ते ऊसतोडी कामगार असल्याने कर्नाटक राज्यात कामासाठी गेले होते. डिसेंबर दोन हजार सतरामध्ये राजू हा शाळा सुटल्यावर कोणाला काही एक न सांगता निघून गेला. याबाबत त्याच्या आई वडिलांना माहिती मिळाली तेव्हा त्यांना कर्नाटकवरून येण्यास आठ दिवस लागले. राजूचे आई वडिलांना वाटले की राजू काही दिवसात परत येईल व ते दोघेही अशिक्षित असल्याने त्यांनी गुन्हा दाखल केला नाही. असे करत पाच ते सहा वर्ष निघून गेले, पण राजू परत आलाच नाही. मग दोन हजार तेवीस मध्ये त्याच्या आईने पोस्टे पिंपळनेरला गुन्हा दाखल केला. सदर गुन्हा जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये एच टी यू ला वर्ग झाला. P S I Pallavi Jadhav यांनी एच टी यूचा चार्ज घेतल्यावर सदर गुन्ह्याच्या फाईलचे बारकाईने अवलोकन केले आणि तपासास सुरुवात केली. राजूच्या आईवडिलांची भेट घेतली. त्यांचे अश्रू आणि दुःख खूप वेदनादायक होते. त्यानंतर राजूच्या शाळेत जाऊन त्याचे शिक्षकांचीही भेट घेतली व त्याच्याबाबत माहिती घेतली. त्यानंतर मागचे पाच वर्ष गुन्हा का दाखल झाला नाही म्हणून शिक्षक ज्ञानेश्वर राऊत यांची भेट घेतली. कारण सदर शिक्षकाच्या घरी राजू राहत होता. एखादा मुलगा आपल्या ताब्यातून निघून गेल्यावर त्याने गुन्हा दाखल का केला नाही? त्यांनीच राजूचे काही बरेवाईट तर केले नसेल ना, असा संशय P S I Pallavi Jadhav यांना आला. मग P S I Pallavi Jadhav यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कॉनवत सर यांची भेट घेऊन गुन्ह्याबाबत सर्व माहिती सांगितली व सदर शिक्षकावर संशय असलेबाबतही सांगितले. सरांनी सांगितले की तुम्ही पुढील तपासात एल सी बीची मदत घ्या व तसा आदेश त्यांनी पोनी शिवाजी बंटेवाड एल सी बी यांना दिला. पोनी बंटेवाड सर यांनी P S I Pallavi Jadhav यांच्या मदतीसाठी P S I Shriram Khatavkar यांना आदेश दिला. त्यानंतर दोघांनी मिळून तपास सुरू केला. सदर शिक्षकाकडून काही एक माहिती मिळाली नाही. त्यानंतर पी एस I Khatavkar यांनी टेक्निकल टीमच्या मदतीने राजूची माहिती काढली. सदर माहितीवरून राजूचे लोकेशन पुणे येथे असल्याचे समजले व त्याला शोधून विश्वासात घेऊन पुणेवरून बीडला आणले. आज रोजी सकाळी पी एस I Khatavkar यांनी राजूला पुढील तपासकामी P S I Pallavi Jadhav यांच्या ताब्यात दिले. त्यानंतर त्यास पोलीस अधीक्षक नवनीत कॉनवत यांच्या समोर हजर केले. त्यावेळी तेथे राजूचे आई वडीलही हजर होते. त्यांच्यासाठी ही विशेष भेट सरांनी घडवून आणली. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक नवनीत कॉनवत, अप्पा पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पल्लवी जाधव, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार असिफ शेख, आनंद मस्के, हेमा वाघमारे, उषा चौरे, प्रदीप येवले, अशोक शिंदे, कोना अर्जुन यादव, पोलीस शिपाई प्रदीप वीर, योगेश निर्धार सर्व नेमणूक एच टी यू व एल सी बी टीम यांनी केली.